नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपला पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल smart Technology वर. तर आपण लावलेला कलिंगडचा जे प्लॉट आहे तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने ग्रो केलेला आहे. हे जी मध्ये अंतर होते ते पूर्णपणे झाकून गेलेलं आहे आणि आपले कलिंगड पण तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आलेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही. हे आपण पूर्ण मेलोडी व्हरायटी लावलेली आहे कलिंगडची आणि आता अर्धा किलोच्या वरी कलिंगड आपले झालेले आहे ते, हे तुम्ही पाहू शकता. तर आतापर्यंत सध्या कसलीही रोगराई नाही, हे तुम्ही खालून सुद्धा पाहू शकता आणि वरून सुद्धा पाहू शकता. अर्धा किलो 0.75 किलोपर्यंत, कुठे कुठे 1 किलो 1.5 किलोपर्यंत आपलं कलिंगड गेलेलं आहे. आणि आज व्हिडिओ बनवायचं जी मेन जी आज कारण आहे ते आपण आज कलिंगड पिकामध्ये हे सोलारचे थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी आपण हे सापळे लावून घेत आहोत. तर हे आज आपण म्हणजे आपली तैवान पिंक पेरू बागेमध्ये त्या साईडला बाग आहे, त्याची छाटणी झालेली आहे. तिच्यामध्ये हे आपण solar trap, solar mini trap लावून घेतलेले होते. तर सध्या ह्यांचं तिकडं काय काम नाही, कारण की अजून तिकडं कमीत कमी एक महिनाभर ह्यांचं काय काम नसल्यामुळे हे बसून होते. आणि हे आपण आज कलिंगडमध्ये लावून घेणार आहोत. म्हणजे संपूर्ण जेवढे पण थ्रिप्स आहेत, उडणारे कीटक जेवढे पण आहेत त्या सर्व कीटकावर कंट्रोल करण्यासाठी हे जे आहे सोलार मिनी ट्रॅप हे 100% चांगल्या पद्धतीने काम करतो. कारण की आपण हे तैवान पिंक पेरू बागेमध्ये लावून बघितलेला आहे रिझल्ट आपण, तर ह्याचा रिझल्ट जी आहे खूप छान आलेला होता. त्याचे मी व्हिडिओ पण टाकलेले होते यूट्यूबवर, ज्यांनी ते व्हिडिओ पाहिलेले नाहीत ते जाऊन पाहू शकता की कोणते कोणते कीटक ह्या लाईटीला आकर्षक होऊन ह्या ट्रेमध्ये येऊन पडतात. तर ते मी पूर्ण व्हिडिओ यूट्यूबवर टाकलेला आहे. तर आज आपण ह्याला इन्स्टॉल करणार आहोत आणि आज इन्स्टॉल केल्यानंतर मी उद्या किंवा परवा दिवशी याचा व्हिडिओ बनवून टाकेन, हे किती प्रमाणामध्ये कसल्या पद्धतीने काम करत आहे, कितीपत हे सक्सेस झालं. तर ह्याला इन्स्टॉल करण्यासाठी आपल्याला आता इथं तर आपण ह्याची हाईट खूप कमी आहे. आपण तैवान पिंक पेरू बागेमध्ये 6 फूट मापाचा एक लाकूड घेऊन त्यावर हा ट्रे इन्स्टॉल केला होता. याच्या खालून एक होल असतो, हे पाहू शकता. ह्याच्यामध्ये आपण लाकूड बसून हे जमिनीपासून 6 फूट अंतरावर लावलेलं होतं, कारण की झाडं खूप मोठे आहेत तिकडं. आता ह्याला कलिंगडमध्ये लावत असताना आपल्याला बेडपासून 1 फूट ते 2 फूट अंतरावर आपल्याला ह्याला लावायचं आहे. डायरेक्ट बेडवर लावून घेऊ नये, कारण की बेडवर लावल्यानंतर काय होणार, ह्याच्यामधून जे लाईट रिफ्लेक्ट होणार ते लांबपर्यंत दिसणार नाही. म्हणून आपल्याला बेडवरून एक साधारणतः 1 फूट ते 2 फूट अंतरावर आपण हे लावू शकता. जास्त वरी पण लावायची गरज नाही, 2 फूटपर्यंत चांगलं राहील लावलेलं. आणि जर आपल्याला आता हे 3 एकरचा प्लॉट आहे, जर आपल्याला फक्त 2 ट्रॅप लावायचे आहेत 3 एकरमध्ये, आपण 4 ट्रॅप लावत आहोत. अजून आपल्यापाशी 5-6 पडून आहेत, पण आपल्याला 4 बस झाले. जर 2च जर ट्रॅप लावायचं असेल तर आपल्याला जमिनीपासून कमीत कमी 3-3.5 फूट अंतरावर उंचीवर लावावे लागणार. आणि आपल्याला 1 ते 1.5 फूट अंतरावर लावायचं असेल तर आपल्याला कमीत कमी 3 ते 4 ट्रॅप लावावं लागणार. तर आज आपण ह्याचं इन्स्टॉल करून घेणार आहोत. आणि हे बेडवरची वेली आहेत त्यांना व्यवस्थित सरकावून घ्यावी, कारण की आता याच्यावर आपण बकेट ठेवणार आहोत आणि बकेटवर हे ट्रॅप लावून घेणार आहोत. आता बकेटमध्ये आपण पाणी घालून आणलेलं आहे, हे पाणी आपण ट्रॅपमध्ये घालणार. याला खूप सोपं आहे, आपण कुठेही इन्स्टॉल करू शकता आणि कुठं पण घेऊन जाऊ शकता. आता हे बकेट जे आहे याला आपण अशा पद्धतीने खाली तोंड करून ठेवणार. एक लेवल असावं, खाली असं एक आडंगी राहू नये, एक लेवल असावं, कारण की पाणी जे आहे आपण आता हे ठेवल्यावर ते सेंटरमध्ये व्यवस्थित राहील. एक आडंगी असल्यावर पाणी एक साईडला जाईल पूर्ण. हे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने याचं इन्स्टॉलेशन झालेलं आहे. आता हे झाल्यानंतर आपलं जी ही ट्रॅप आहे याचं बटन चालू केलेलं आपण उन्हामध्ये आल्यानंतर चार्जिंग ऑटोमॅटिक चालू होते. हे तुम्ही पाहू शकता, इथं लाईट बंद चालू होत आहे एक निळ्या कलरची, म्हणजे चार्जिंग होत आहे. हे आपण ह्याच्यामध्ये लावणार, व्यवस्थित दाबून घ्यायचं याला. आता आपलं इन्स्टॉलेशन कंप्लीट झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे लावून घेतलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. आता मी हे दुपारी इन्स्टॉल करत आहे.
2-3 तासामध्ये हे चार्जिंग होणार. साधारणतः हे 3 तास ह्याची चार्जिंग चालते. सूर्यास्त झाल्यानंतर म्हणजे मावळ्यानंतर हे 3 तास चालतो, नंतर ऑटोमॅटिक बंद होतो. नंतर अजून सूर्य निघाल्यानंतर ऑटोमॅटिक हे चार्जिंग होतो. याला काय ऑन ऑफ करायची गरज नाही, ऑटोमॅटिक चालणार आहे पूर्ण सिस्टम. आता आपण तिथे एक लावलेलं आहे, त्या साईडला एक तुम्हाला दिसत असेल, हे पाहू शकता. आणि आता दुसरा इथं लावलेला आहे. आता आपण तिसरं ह्या साईडला लावणार, या बॅरेलचं जरा अलीकडल्या साईडला, आणि चौथं तिकडं लावणार. टोटल 4 ट्रॅप आपण लावून घेणार आहोत. तर ह्याचं इन्स्टॉलेशन झालेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही वेली किती पसरलेली आहेत. 4.5 4.75 फुटाची सरी सोडलेली होती आपण. हे पूर्ण अंतर पॅक झालेलं आहे. हे फळमाशी ट्रॅप आपण लावून घेतलेले होते. हे तुम्ही पाहू शकता फळमाशासुद्धा मध्ये अडकून पडलेले आहेत. प्रत्येक फळमाशी ट्रॅपमध्ये 4-5 4-5 फळमासे आहेत. हे पण लावून घेणे खूप गरजेचे असते. हे आपण चिकट सापळे लावून घेतलेले पूर्णपणे इथून पाहू शकता. ह्याच्यानं पण थ्रिप्स कंट्रोल होते ते. हे पूर्ण पेपर जे आहे पूर्ण भरून गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चिकटपणा थोडा कमी झालेला आहे. ह्याच्यावर हे पाहू शकता तुम्ही अळीसुद्धा चिटकलेली आहे. आता अळी कशाला गेली असेल इथं, 1 2 आळ्या, 2 आळ्या ह्याच्यावर चिपकून गेलेली आहेत. मागाच्या साईडने पण नाही, पूर्ण हे जे ट्रॅप आहे पूर्ण भरलेलं आहे. आता हिचं काम जे आहे ट्रॅपचं काम, ते आपण जी सोलार लावून घेतलेले आहेत मिनी सोलार, आता ते करणार. आणि हे चिकट सापळ्यापेक्षा फास्ट काम तिचं, चांगला रिझल्ट येणार. हे वेली तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने ग्रो केलेली आहे. प्रत्येक वेलीला 4-5 4-5 स्टार्टिंगला कलिंगड लागली जी होती ती मोठे झाले, ती लहान कलिंगड नवीन सुटत आहेत. हे पाहू शकता तुम्ही. तर त्यांच्यावर थ्रिप्सचा अटॅक होऊ नये म्हणून हे आपण सोलार पॅनल लावत आहे, कारण की थ्रिप्सचा प्रादुर्भाव 2-3 फवारण्या घेतली तरी पण आटोक्यामध्ये येत नाही थ्रिप्स. म्हणून आपण आता हे सोलार मिनी ट्रॅप लावून घेत आहोत, कारण की सतत 2 दिवस अगोदर ढगाळ वातावरण झाल्यामुळे थ्रिप्स जी आहे कंटिन्यू वाढत आहेत. आता हे 2 आहेत, इथंच राहिलेले, इथं एक लावून घेतलेलं आहे, त्याच्याजवळ तुम्हाला जाऊन दाखवतो मी.
हे तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपण बकेट, ही मोठी बकेट आहे म्हणून आपण याला सरीमध्ये ठेवलेलं आहे. तर हे पण चार्जिंग सुरू आहे. इथून एक ऑन ऑफ करण्यासाठी बटन पण आहे प्रत्येकीला. मी तुम्हाला चालू करून दाखवतो, म्हणजे ह्याच्यामध्ये कसली लाईट लागते ते तुम्ही पाहू शकता. हे पाहू शकता, कॅमेऱ्यामध्ये दिसत असतील का नाही. अशा पद्धतीने 3 LED आहेत. सो ह्या साईडला 3 आहेत, ह्या साईडला 3 आहेत आणि पलीकडल्या साईडला 3 LED आहेत. टोटल 9 LED आहेत याला. आता उजेडामध्ये तेवढं खास दिसणार नाही. आता दिवस मावळल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन की हे कशा पद्धतीने दिसत आहेत. आता ह्याला ऑफ करतो. मॅन्युअली इथे बटन पण आहे ऑन ऑफ करण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, आपलं इन्स्टॉलेशन पूर्ण झालेलं आहे. ह्याची पण चार्जिंग सुरू आहे, हे पाहू शकता. वरी असं अशा पद्धतीने जर आपण अंधार केलो वरून सोलार प्लेटवर तर लाईट लागते, पण आता व्यवस्थित अंधार होत नाही. तरी पण आपण टोपी ठेवून पाहूया. हे पाहू शकता तुम्ही, वरून पॅक केल्यानंतर ऑटोमॅटिक पूर्ण लाईट लागतात. आता वरून टोपी काढल्यानंतर तुम्ही बघा, हे बघा चार्जिंग चालू. <clears throat> तर आपण 4 ट्रॅप लावून घेतलेली आहे आपण. आणि एक इथं आहे, एक तुम्ही पाहू शकता, एक तिथं आहे आणि नंतर एक इथं आहे आणि एक त्या साईडला आहे इथं, हे इथं. अशा पद्धतीने आपण एकूण 4 <clears throat> अशा पद्धतीने आपण एकूण 4 मिनी solar trap लावून घेतलेले आहेत कलिंगड पिकामध्ये. तर आपण आता ह्याचं काय करणार, संध्याकाळी आपण ह्याचा नाईट व्ह्यू कसला येतो आणि याचा प्रकाश कसला पडतो आणि ह्याला आकर्षक होऊन किडे जे आहेत उडणारे, जे लहान लहान जे कीटक आहेत, थ्रिप्स आपण ज्याला म्हणतो, ते कशा पद्धतीने त्या खाल्या ट्रेमध्ये येऊन पडतात ते आपण संध्याकाळी पाहूया. तर व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, तरी पण हा व्हिडिओ खूप कामाचा आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आणि आता आपण संध्याकाळीच पाहूया याचा व्ह्यू कसा येतो. <clears throat> इथून पाहू शकता आपण लावलेले कलिंगड. प्रत्येक वेळेला तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने 1 2 3 4 5 5 कलिंगड जी आहेत ती सुरुवातीला लागलेली जी आहेत ते 1 किलो, अर्धा किलो, 1.5 किलोपर्यंत गेले आहेत. आणि नंतर अजून सेटिंग होत आहे, नवीन माल निघत आहे, तुम्ही पाहू शकता.
आणखीन फुलं अजून 30-40% फुलं आहेत. ह्याच्यामधून पूर्ण फुलं काय येणार नाहीत, तरी पण सेटिंग अजून 5-6 कलिंगड तशी सेटिंग होणार प्रत्येक वेळेला. हे पाहू शकता तुम्ही, एक नंबरची कलिंगड आहे. खालून कसलाही रोग नाही, वरून कसलाही अळीचं डंक नाही. तर शेतकरी मित्रांनो, सूर्यास्त झालेला आहे, तुम्ही पाहू शकता अंधार पडलेला आहे. आणि आपण जी solar trap लावले होते ते चालू झालेले आहेत ॲटोमॅटिक. हे पाहू शकता तुम्ही कसला उजेड पडत आहे, म्हणजे संपूर्ण ह्या बाजूला त्याचा उजेड पडत आहे. एवढा प्रेशर लाईटचा फोकस आहे, हे तुम्ही पाहू शकता जवळून. आणि ह्याच्यामध्ये हे तुम्ही पाहू शकता आताच चालू झालेलं आहे आणि लहान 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 कीटक जे आहेत ह्याच्यामध्ये पडायला सुरू झालेले आहेत. पूर्ण जिवंत आहे ती कीटक ती, हे पाहू शकता तुम्ही. म्हणजे चालू झाल्याबरोबर हिचं काम सुरू झालेलं आहे. आणि ही लाईट पण तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने लाईट तिन्ही साईडने लाईट आहे. आणि थ्रिप्स जे आहे ह्याच्या उजेडानं आकर्षक होऊन ह्याच्यामध्ये हे खाली पाण्यामध्ये पडतात. तर <clears throat> 3 bulb इथे एक ह्या साईडला एक चालू आहे आणि एक त्या साईडला एक चालू झालेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. आणि तिकडे एक चालू झालेला आहे. चौथं जे आपण लावलेलं होतं ते अजून चालू झालेलं नाही, का चालू झालं नाही आपण ते पण पाहूया. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता <clears throat> mini solar trap आहेत आणि त्याचं काम पण तुम्ही पाहू शकता. तर त्या साईडला जाऊन पाहूया आपण. बहुतेक हा solar trap खराब झालेला आहे, याला आपण नंतर ओपन करून पाहू. <clears throat> परंतु 3 जी मिनी ट्रॅप लावलेले होते ते तिन्ही का तिन्ही चालू झालेले आहेत. तर आपला चौथा solar trap चालू होत नाही, <clears throat> तिला सकाळी पाहूया आता. हे तुम्ही पाहू शकता, हे पण चालू आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे थ्रिप्स लावल्याबरोबर किती अर्जंट तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर हा प्रॅक्टिकल आहे. लावल्याबरोबर चालू झाल्याबरोबर एक 10 मिनिटामध्ये एवढे कीटक जमा झाले आहेत मध्ये. आता हे 3 तास चालणार, 3 तासानंतर किती जमा होतील त्याचा नंतर मी 2 दिवसानंतर एक व्हिडिओ बनवून टाकेल तुम्हाला की किती आपले ही गोळा झाले आहे. ते एक बंद आहे आणि तिकडं ते 2 चालू झाले, इथे एक लावलेलं होतं ते बंद आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया आपण नंतर नवीन माहिती घेऊन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.